इथे असं छान दोन्ही बाजूने आपल्याला असं खमंग आणि खरपूस भाजून घ्यायचं आहे. असा खायला पण तेवढाच मग तो छान लागतो आणि तुपामुळे तो खूप टेस्टी लागतो. इथे आपल्या पोळीमध्ये सारण असं मस्त टम्म भरून घेतलेलं आहे आपण भरपूर. हलक्या हाताने आता लाटून घ्यायची की पूर्ण सारण आपल्या या पोळीमध्ये छान पसरलं गेलं पाहिजे. ऑलरेडी आपण इथे भरपूरच भरून घेतलेलं आहे किनारीपर्यंत पार, पण हलकंसं एक लाटणं फिरवून घ्यायचं. 1 कप भरून इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अजून 1 कप घेतलेलं आहे, 2 कप यूज केले इथे मी. इथे अर्धा चमचा मीठ टाकून घेतलेलं आहे. इथे मी 1 चमचा कलोंजी टाकून घेतलेली आहे. ते आपण आता हे छान मिक्स करून घेऊया. पूर्ण मीठ कलोंजी हे छान या पिठाला लागलं गेलं पाहिजे. आता आपलं हे छान मिक्स करून झालेलं आहे. ते मी थोडं थोडं पाणी टाकून हे छान भिजवून घेणार आहे. लागेल तसंच पाणी इथे टाकून आपण हे छान भिजवून घेणार आहोत. ज्याप्रमाणे आपण चपातीला कणिक भिजवतो, मळून घेतो, त्याचप्रमाणे इथे मी पूर्ण हे मळून घेणार आहे. मळून झालेलं आहे. याप्रमाणे इथे भिजवून घ्यायचं आपण. इथे आपण थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. पूर्ण तेलामध्ये हे छान असं मळून घेतलेलं आहे. आता आपण हे 10 मिनटं झाकून ठेवूया आणि पुढची तयारी करून घेऊया. पीठ छान भिजेपर्यंत आपण इथे मुळ्याची अशी सालं काढून घेतली, ज्याप्रमाणे आपण काकडीची सालं काढतो त्याप्रमाणे. आता आपण हा किसून घेऊया. किसून घ्यायचा. इथे आपला पूर्ण मुळा किसून झालेला आहे. तुम्ही असे मुळ्याचे पराठे बनवून बघा, खूप छान लागतात. स्किनसाठी मुळा खूप गुणकारी आहे, हृदयासाठी पण मुळा चांगला असतो आणि पचनक्रिया पण सुधारते. आता आपण लगेच इथे बनवायला घेऊया. इथे आपण मिरची बारीक चिरून घ्यायची आहे. हे बघा, अशी एकदम बारीक चिरून घ्यायची. इथे आपण लसूण थोडा चिरून घेतलेला आहे. इथे आपण कोथिंबीर पण चिरून घ्यायची बारीक अशी. कोथिंबीरमुळे आपले पराठे खूप छान लागतात, म्हणून भरपूर सारी इथे कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. छान अशी बारीक कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. इथे आपण गॅस चालू केलेला आहे, कढई ठेवलेली. तर आपण इथे 1 चमचा भरून तेल ॲड केलेले आहे. याच्यामध्ये आपण 1 चमचा मोहरी टाकून घेतलेली आहे, 1 चमचा जिरे टाकून घेतलेले आहे.
इथे थोडासा लसूण टाकलेला आहे. आपण 4 हिरव्या मिरच्या अशा बारीक चिरून घेतलेल्या आहे, त्या आपण इथे टाकून घेतलेल्या आहे. ही फोडणी आपल्याला छान मस्त या तेलामध्ये खमंग फ्राय करून घ्यायची आहे. इथे आपण कढीपत्ता टाकून घेतलेला आहे आणि त्यानंतर इथे थोडीशी कोथिंबीर पण टाकून घ्यायची आपण. कोथिंबीरमुळे आपले पराठे खूप टेस्टी होतात. हे छान फ्राय करून घ्यायचे आपल्याला. तुम्ही मी ज्याप्रमाणे बनवते त्याप्रमाणे मुळ्याचे पराठे बनवून बघा, खूप टेस्टी लागतात. इथे आपण 1 चमचा हळद टाकून घेतलेली आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. इथे आपण चिमूटभर हिंग टाकून घेणार आहोत. हिंग पण छान मिक्स झाल्यानंतर आपण इथे लगेच आपण हा मुळा किसलेला होता तो टाकून घेणार आहोत. आता आपण हे छान ह्याच्यामध्ये फ्राय करून घेऊया. या तेलामध्येच आपल्याला हे छान फ्राय करून घ्यायचं आहे. इथे काय पाणी वगैरे काय आपल्याला यूज करायचं नाही आणि मुळा याच्यामध्ये पटकन असा शिजल्या जातो. एक 2 मिनटं आपल्याला ह्याच्यामध्येच या फोडणीमध्ये छान फ्राय करून घ्यायचं आहे. इथे आपण आता चवीनुसार मीठ टाकून घेऊया. त्यानंतर इथे भरपूर सारी कोथिंबीर टाकून घ्यायची आपल्याला. कोथिंबीर टाकल्यानंतर आपण पुन्हा एकदा हे छान मिक्स करून घ्यायचं. मुळा न खाणारेही आवडीने हे पराठे खातील, तुम्ही नक्की बनवून बघा. घरात पण सर्वांना आवडतील. बरेच जण मुळा रोजच्या खाण्यात किंवा कधीही न खाणारेही आवडीने हे पराठे खातील. आता आपण एक 2 मिनटं हे छान फ्राय करून घेऊया. इथे आपली भाजी झालेली आहे. हे बघा, याला जास्त वेळ लागत नाही, एक 2-3 मिनिटातच आपली इथे मुळ्याची भाजी तयार झालेली आहे. आपल्या पराठ्यासाठी हे स्टफिंग तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया. इथे आपण पीठ एकदा पुन्हा छान मळून घ्यायचं आहे. पीठ आपले इथे छान भिजल्या गेलेलं आहे. इथे आपलं छान आता भिजवून झालेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता असे मी गोल गोळे करून घेतलेले. लाटून घ्यायची गोल पोळी, ज्याप्रमाणे आपण चपाती बनवतो त्याप्रमाणे अशी गोल गोल लाटून घ्यायची इथे. किंवा तुम्ही आपण ज्याप्रमाणे पुरणपोळी करतो असं हुंडा घेतो त्याच्यामध्ये जे पुरणाचं सारण भरतो त्याप्रमाणे केलं तरी चालेल. तुम्हाला जेवढा साईजचा पराठा हवा आहे त्याच साईजची तुम्ही इथे पोळी लाटून घ्यायची. इथे आपली पोळी लाटून झालेली आहे. आता आपण दुसरी पोळी लाटून घेऊया. हे पराठे तुम्ही बनवून बघा, खायला पण छान लागतात. मुलांच्या डब्यांना देऊ शकता तुम्ही किंवा आपल्याला नाश्त्यालाही सकाळी सकाळी आपण हे बनवून खाऊ शकतो. याला काही फारसा वेळ लागत नाही, साहित्य लागत नाही. 2 पोळ्या इथे लाटून घेतलेले. त्यानंतर अशी ही जे सारण आहे आपण बनवलेलं ते याच्यामध्ये पूर्ण कडेपर्यंत आपल्याला भरून घ्यायचं आहे असं. इथे तुम्ही बघू शकता आपलं आता इथे छान भरून झालेलं आहे.
हिच्यावरती आता आपण अशी ही दुसरी पोळी जी लाटलेली होती ती इथे ठेवून घेतलेली आहे. ती पोळी ठेवल्यानंतर आपल्याला हे जे किनार असते हे छान असे पॅक करून घ्यायची आहे की सुटू नये. हे बघा, हे पूर्ण सील बंद करून घ्यायचे, असं पूर्ण त्याची किनार बंद करून घ्यायची आहे. इथे आपल्या पोळीमध्ये सारण असं मस्त टम्म भरून घेतलेलं आहे आपण भरपूर. ही पोळी अशी आता हातावर उचलून घ्यायची आपल्याला. तिथे थोडंसं असं पीठ टाकून घ्यायचं आहे. पीठ टाकल्यानंतर आपण पुन्हा अशी ठेवून घ्यायची, त्याला एक हलक्या हाताने आता लाटून घ्यायची की पूर्ण सारण आपल्या या पोळीमध्ये छान पसरलं गेलं पाहिजे. ऑलरेडी आपण इथे भरपूरच भरून घेतलेलं आहे. किसी फिरून घेतली पोळी मी, लाटून घेतलेलं आहे. हे बघा, म्हणजे सारण पूर्ण पसरल्या जातं. अशाच मी आता सर्व पराठे बनवून घेणार. चालू केला, तवा ठेवलेला आहे, त्याच्यावर थोडंसं इथे तेल टाकून घ्यायचं. इथे सावकाश आपला असा हा पराठा सोडून घ्यायचा. कडेला थोडंसं असं तेल सोडून घ्यायचं आपण. इथे आपण आता सावकाश आपला हा जो पराठा आहे त्याची साईड चेंज करून घ्यायची आहे. मी इथे मोठे पराठे बनवलेले आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही इथे लहान साईजमध्ये पण बनवू शकता. आता आपण हा सावकाश पुन्हा एकदा, वाव, तुम्ही बघू शकता इथे किती छान असा खरपूस आपला इथे पराठा भाजल्या गेलेला आहे. खायला पण तेवढाच चविष्ट लागतो हा. ते आपण बघूया झाला का. पराठ्याचा वास मस्त असा खमंग सुटलेला आहे. हे बघा, इथे आपला तयार झालेला आहे. आता आपण हा काढून घेऊया. आपण असं तूप टाकून घ्यायचं. त्यानंतर तूप टाकल्यानंतर हे याला पूर्ण असं पराठ्याला आपण हे लावून घ्यायचं. पूर्ण तेल असेल तर तेल लावलं तरी काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर हा सावकाश असा, वाव, तुम्ही बघू शकता इथे असा छान दोन्ही बाजूने आपल्याला असं खमंग आणि खरपूस भाजून घ्यायचा आहे. असा खायला पण तेवढाच मग तो छान लागतो. तुम्हाला ही माझी मुळ्याच्या पराठ्याची रेसिपी आवडली असेल तर लगेच लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ तुम्ही मैत्रिणींनाही शेअर करा आणि वेळात वेळ काढून तुम्ही ही माझी रेसिपी बघितली त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. आपण हा काढून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान भाजल्या गेलेला आहे. असे छान छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. आणि तुम्ही असे मुळ्याचे पराठे बनवून खा, छान लागतात. आणि तोपर्यंत बाय.